मने आता। बाप नाने आतापर्यंत जगाची माऊली होते ज्ञानोबारायण या भंगात बाप का म्हटलंय माहिती तुम्हाला कारण सगळे ग्रंथ देऊन गेले होते ज्ञानोबाराय सगळ्या जगाचा उद्धार करून गेले होते ज्ञानोबार नुसती माऊली नाही बापाचं सुद्धा कर्तव्य पार पाडून गेले होते म्हणून बाप ज्ञानी शुद्ध समाज बाप त्याला म्हणतात सर्वस्व वाहतो आजही तुम्ही नुसतं कपाळ लावा समाधीला तुम्हाला जे पाहिजे ते मिळतंय बघा जो जे वांची बघतो ते तुम्हाला जे पाहिजे गायक वादन आवाज चिंतन सगळं मिळतंय रे आळंदी सगळं मिळतोय सगळे बघा आज तुम्ही आम्ही आम्ही तर शिकायला आलो होतो काही नव्हतं आपल्याकडे कपाळ लावलंय आपण माऊलीच्या समाधीला तर ती समाधी आपल्याला जो जे वाचित होती लावू द्यायला तयार हो आज माझे माऊली समाधीला वस्तू दिवस आहे मुक्ताबाईत सगळे सगळे अंबरडा करून आता देवानं विचारलं देव रडताना रुक्मिणी मातेनं विचारलं का रडताय देवा तुम्ही आणि आता रुक्मिणी माता ते ऐकून रुक्मिणी माता सगळे जर रडताय माझ्या दादा But you don't